आणि आमच्यासारखं त्यांना जवळून कदाचितच कोणी बघितलं असेल. या मतदारसंघामध्ये सगळ्यात साधा, सरळ, सोजवळ आणि सुसंस्कृत माणूस असेल तर ते फक्त आणि फक्त रमेशराव बुंदिले आहेत. एवढं सांगू इच्छिते की जे काही बाकी उमेदवार आहेत त्यांच्यापैकी निर्व्यसनी, जो स्वतः सोपसुपारी सुद्धा, ज्याला सोपसुपारी सुद्धा व्यसन नाहीये असा व्यक्ती आणि सुशिक्षित व्यक्ती तुम्हाला दुसरा कुठलाही उमेदवार इथे मिळणार नाही. जर तुम्हाला आपली आपल्या मतदारसंघाची, आपल्या तरुण पिढींचा प्रगती करून घ्यायची असेल तर तुम्हाला मतदान हे रमेशराव बुंदिलेंना करावं लागेल. आज नवनीतताई राणा आपल्या सोबत आहे. त्यांनी आपल्या मतदारसंघाला दत्तक घेतलेला आहे. दत्तक घेण्याचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना चांगला माहिती आहे. आपण एखादं मूल दत्तक घेतो तेव्हा त्याला पालन पोषण करतो आणि त्याला मजबूत बनवण्याचं काम आपण करतो. तेच काम आज नवनीतताई राणा आपल्यासोबत रमेशराव बुंदिले यांच्या रूपाने करणार आहे. परत एक गोष्ट सांगते महिलांनो, आपल्याला सक्षमीकरण हे फक्त नावापुरतं ठेवायचं नाहीये. आपल्यासाठी हे वाघीण मंत्रालयात बिलकुल ठामपणे उभे आहे आणि त्यासाठी आपल्याला रमेशराव बुंदिले यांचा साथ देणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपले प्रश्न वरती केंद्रात मांडले जातील तेव्हाच आपले प्रश्न सुटतील. रोजगाराचा प्रश्न ताईंनी सोडवलेला आहे. इतक्या सोन्यासारख्या संधी त्यांनी आपल्याकडे चालून आणल्या आहेत. त्या संधीचं सोनं करा आणि मतदानाला बाहेर निघा. आपल्याला मतदान करून आपला हक्क बजावणे हे आपलं कर्तव्य आहे आणि ते मला वाटतं की सगळ्या महिलांनी बजावायलाच हवं. आपल्याला सक्षम बनायचं आहे, आपल्याला आमच्या आपल्या हिमतीवर उभं राहायचं आहे. त्याकरता आपल्याला व्यसनमुक्ती करायची आहे, आपल्याला रोजगार वाढवायचा आहे आणि ते दोन्ही काम फक्त फक्त नवनीतताई राणा आणि रमेश भाऊ बुंदिले हे दोघेच लोक करू शकतात. तर ताईबाई अक्का आणि दादा काका आप्पा एकच विचार करा पक्का आणि पानावरच मारा शिक्का. नमस्कार.
धन्यवाद ताई.
ताई आणि रमेश भाऊंना मी एक विनंती करू इच्छितो की आपल्याजवळ वार्ड नंबर एक मध्ये सुहेब भाऊने एक प्रस्ताव आणलेला आहे, तिथं समाज मंदिराचं काम चालू आहे. तर त्यांना आपण निवडून आल्यानंतर एक बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती, पुतळा समजा, एक गौतम बुद्धाचा आणि महात्मा फुले आणि अण्णाभाऊ साठे, ही त्यांची डिमांड आहे आणि तुम्ही पूर्ण करसाल ही तुमच्याकडून मी पहिलेच त्यांना हे शब्द देऊन चुकेला. त्याच्यामुळे <laughs> सुहेब भाऊ.
अहो म्हणजे तुमच्याकडनं रमेश भाऊकडनं युतीमध्ये आहो ना आपण. <laughs>
धन्यवाद. सतीश भाऊ शेळके आणि शंकरराव शेळके जिथे कुठे असतील त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आणि आमचे काका दर्यापूरची शान बाबाराव पाटील बरवड यांना विनंती करतो. तत्पूर्वी आमचा मित्र आपल्या लेखणीनं आणि वाणीनं समाज प्रबोधनाचं काम करणारा आमचा मित्र नकुलदादा सोनटक्के याला विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना सर्वप्रथम नमन करतो. आणि मंचावर उपस्थित आमच्या विकासाचा झंझावात जो आपण आपल्या एका मूर्खतेमुळे थांबलेला आहे त्या आमच्या आदरणीय नवनीतताई राणा, तसेच आदरणीय बुंदिले साहेब व इतर सर्व मान्यवर मंडळींना मी इथं वंदन करतो. आणि ताईंच्या वतीने मला जी दोन मिनिटं बोलण्याची इथं संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. तुम्हाला माहित आहे, तुमच्यासाठी नेहमी रणांगणाची रणरागिणी उभी राहत होती ती म्हणजे नवनीत राणा, आणि तो विकासाचा झंझावात आपल्या काही चुकीमुळे थांबलेला आहे. तर अशी चूक तुम्हाला परत कधी करायची नाही आहे. तर ती चूक जर तुम्हाला भरून काढायची असेल तर बुंदिले साहेबांच्या रूपाने आपल्याला एक उमेदवार, विकासाचा उमेदवार भेटलेला आहे. मी माझ्या आई बहिणींना कळकळीची विनंती करतो की यावेळेस ती चूक झाली नाही पाहिजे. बरेचसे विरोधक लोक तुमच्याकडे येतील आणि तुमची दिशाभूल करतील. आपली जी ही सीट आहे ही भाजपची सीट आहे, कारण युवा स्वाभिमान पक्ष हा सुद्धा महायुतीमध्ये आहे. आता तुम्ही जर विचार केला की विरोधक कोण आहे, तर विरोधक एक आहे मुंबईचं पार्सल, जे कांदिवलीचं पार्सल तुमच्याकडे कधीच येऊन पाहणार नाही आहे. यापूर्वी सुद्धा दोन हजार नऊ मध्ये त्या कांदिवलीच्या पार्सलला आपण संधी दिली होती, परंतु ते कांदिवलीचं पार्सल कधीच आमच्या गावात येऊन पाहिलं नाही त्यांनी, आणि कोणत्याही विकासाचे काम त्या व्यक्तीने आमच्या गावामध्ये केलेले नाही आहे. परंतु दोन हजार चौदा मध्ये आमचे जे बुंदिले साहेब आहे, एक executive engineer M S C B मध्ये असलेला व्यक्ती आहे, ते सुशिक्षित व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं अठराशे कोटीचे काम आपल्या मतदारसंघामध्ये केले, त्यापैकी जवळपास पन्नास कोटीचे काम आपल्या गावामध्ये सुद्धा केले. त्यामुळे अशा विकास पुरुषाला आपल्याला या येणाऱ्या वीस तारखेला पाना चिन्हावरील बटन दाबून निवडून द्यायचं आहे. तर मी माझ्या आई भगिनींना, माता भगिनींना कळकळीची विनंती करतो, मी तुमच्यासाठी नेहमी झटत राहतो. या गावासाठी सुद्धा मी बरेचसे उपोषण केलेले आहे, तुमच्यासाठी सुद्धा मी यापूर्वी लाडकी बहीण योजनेचे खूप कामं केलेले आहे. आपले बुंदिले साहेब जर निवडून आले तर पंधराशे रुपये तुमचा जो महिना आहे तो एकवीसशे रुपये ताई आपल्या करणार आहे. त्यासाठी मोठ्या ताकदीनं तुम्ही आमच्या ताईच्या मागे राहा. तुमचं कुठलंही काम ताई करतील, कोणतंही गोरगरिबाचं काम ताई थांबू देणार नाही.
आणि विकासाचं म्हणसाल तर तुम्हाला ताईचा विकासच काय समजला? शिक्षण, रोजगार असो, आरोग्य असो, यासाठी ताईंनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घालत आहेत. अरे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज ज्याची आपली उत्सुकता पाहत होती अमरावती जिल्हा सत्तर वर्षापासून, तो आज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज ताईंच्या रूपानं गोरगरिबाईसाठी ताईंना आणलं. विचार करा. अरे मेगा टेक्सटाईल पार्क संपूर्ण भारतामध्ये फक्त साठ पार्क होते, त्याच्यातलं फक्त एक आपल्या महाराष्ट्रातला अमरावतीत आपल्या ताईमुळे आणला. तुमच्या लाखो मुलांना, लाखो लोकांना रोजगार ताईमुळे मिळाला. हे मी कळकळीनं तुम्हाला सांगून राहिलो आज. आणि असा विकासाचा झंझावत आपण काही फितूर लोकांमुळे थांबला, त्यामुळे आता परत अशी चूक करू नका. एक मुंबईचा पार्सल आणि एक दारूवाला तुमच्या लेकराचं उद्ध्वस्त भविष्य उद्ध्वस्त करू नका. कारण तो दारूवाला जर निवडून आणला तर बिअर बार असो, दारूचे दुकान असो, सगळ्या तालुक्यात उभे होतील आणि तुमच्या लेकराचं भविष्य उद्ध्वस्त होऊन जाईल. म्हणून एक जो दारूवाला उभा आहे आणि मुंबईवाला उभा आहे त्याला निवडून आणू नका, त्याला मतदान करू नका. तुमची दिशाभूल करायसाठी लोक येतील, तुम्हाला पैसे वाटतील, परंतु पैशाच्या आमिषाने बळी पडून आता आपल्याला ताईचं नुकसान करायचं नाही आहे. आता बुंदिले साहेब विधानसभेत गेले पाहिजे. त्यासाठी वीस तारखेला तुम्हाला ठरवून घ्यायचं आहे की काही झालं तरी आम्हाला आता मतदान फक्त पाण्यावर करायचं आहे. पाण्यापेक्षा दुसरं चिन्ह नाही कोणतंच आपलं. आता आपली ही सर्व भारतीय जनता पार्टीची महायुतीची सीट आहे आणि मोठ्या ताकदीनं येवदेकर यावेळेस निवडून देणार आहे. मागच्या वेळेस आपण ताईला आपल्या गावामधून अठ्ठावीसशेच्या जवळपास मतं दिले होते. यावेळेस बुंदिले साहेबांना आपल्याला चार साडेचार हजाराच्या वरती मतदान करताय करायचं आहे. तुम्ही करसाल की नाही करसाल सांगा. तुम्ही माझ्यासोबत आहात ना? हात वर करा जे जे माझ्यासोबत आहे. आणि त्या ताकदीनं आता आपल्याला बुंदिले साहेबासाठी काम करायचं आहे. या मतदारसंघातील, या गावातील प्रत्येक जण आता बुंदिले साहेब आहे, नवनीत राणा आहे. नवनीत राणा असो, बुंदिले साहेब असो, जसं ते रक्ताचं पाणी करत आहे, प्रचार करत आहे, तुम्हाला सर्वांना आता त्यांचा प्रचारक बनायचा आहे. आणि त्या दारूवाल्याला आणि मुंबईवाल्याची हकालपट्टी इथून करून टाकायची आहे. नाही तर तुमच्या लेकराचं भविष्य उद्ध्वस्त झालं म्हणून समजा. तो क्रिमिनल माइंडचा माणूस आहे, त्याच्यावर दहा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि त्याचे दारूचे दुकान आहेत त्या अंजनगावमध्ये. असा माणूस जर तुम्ही निवडून देसाल, दहावी फेल जर तुम्ही माणूस निवडून देसाल तर तुमच्यासारखं मग तुम्हाला कोणीच वाचू शकणार नाही. आणि तो मुंबईवाला, त्या मुंबईवाल्याला गावातही पाय ठेवू द्यायचं कामाचं नाही आहे तो.
अशा व्यक्तीला गावातही येऊ द्यायची लायकी नाही आहे, जो फक्त दहा पंधरा वर्षांना निवडणुका आले की आपल्याजवळ येते आणि आपल्याला म्हणते मला निवडून द्या. तर अशा माणसाला निवडून द्यायचं नाही आहे. परंतु आपले बुंदिले साहेब प्रत्येकाच्या दुःखात, प्रत्येकाच्या सुखात, कोणाची तेरवी असो, कोणत्या गोरगरिबाले काम करत पडलं तर बुंदिले साहेब त्यांच्यासाठी हजर होतात. जशा आमच्या नवनीत ताई आहेत तसे आपले बुंदिले साहेब आहेत. तर तुम्ही बुंदिले साहेबाला मतदान करणारा की नाही करणारा सांगा, हात वर करून. सगळेजण करसाल ना? तुम्ही माझ्यासोबत आहात, तुम्ही नवनीत ताई सोबत आहात, तुम्ही बुंदिले साहेबासोबत आहात. आपल्याला आपल्या कुटुंबाला घेऊन सकाळी वीस तारखेला सगळे कुटुंबाच्या कुटुंब आपले मतदान करायला गेले पाहिजे. कोणत्याही भुला तापांना आपल्याला बळी पडायचं नाही आहे. आणि ताईंनी मागच्या पाच वर्षात जे आपल्यासाठी जीवाचं रान केलं, मग तो मेगा टेक्सटाईल पार्कच्या माध्यमातून असो, पायलट ट्रेनिंग प्रोजेक्टच्या माध्यमातून असो, किंवा गोरगरिबांसाठी उभारलेल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून असो, त्यांचं आपल्यावर ऋण आहे. या मतदारसंघातील प्रत्येक गोरगरिबांवर त्यांचं कर्ज आहे आणि ती कर्ज फेडायची आता आपल्याला वेळ आलेली आहे. तुम्ही सगळेजण मोठ्या ताकदीनं ताईच्या मागे उभे राहा. ताई तुमच्या मागे उभे आहे, मी सुद्धा तुमच्या मागे उभे आहे, बुंदिले साहेब सुद्धा तुमच्या मागे उभे आहेत आणि संपूर्ण भाजप पक्ष तुमच्या सोबत आहे. तरी मी परत इथं मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल थांबतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. बोला भारत माता की, हात वर करा सगळे, भारत माता की, बोलो जय श्रीराम, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की, अण्णाभाऊ साठे की. आणि परत तुम्हाला एक छोटीशी आठवण करून देतो की ज्यावेळेस तुमच्या देवीला परमिशन मिळाली नव्हती, ज्यावेळेस आपल्या शारदा देवीची परमिशन थांबली होती, त्यावेळेस आपल्या नवनीत राई ताई राणा आपल्यासाठी आल्या होत्या की नाही? धावून आल्या होत्या की नाही? हात वर करा, आल्या होत्या की नाही? तर आता आपल्याला नवनीत ताईच्या पाठीमागे उभं राहायचं की नाही? ठीक आहे, मग धन्यवाद, थांबतो. तुम्ही पाठीशी राहा, ताई आपल्यासोबत आहे.
ताई ताई आणि बुंदेले साहेबांना मी एक या ठिकाणी विनंती करणार, येवदा या गावामध्ये मातंग समाजाचे साडे नऊशे मतदार आहेत. त्यांच्या वार्डामध्ये सध्या समाज मंदिराचं बांधकाम अपूर्ण राहिलेलं आहे. जवळपास होण्याचं मात्र बाकी राहिलेल्या बांधकामासाठी त्यांना ही निवडणूक झाल्यानंतर तुमच्या परीनं काय निधी द्यायचा असेल तर त्यांना द्यावा. धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या काका आदरणीय बाबारावजी काका यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद यांच्या पावनस्मृतीला अभिवादन करून आजच्या या निवडणुकीचे मुख्य स्टार प्रचारक भाजपाचे माजी खासदार नवनीतजी राणा आणि आपले उमेदवार रमेश भाऊ बुंदेले आणि मंचकावर बसलेली सर्व वडीलधारी मंडळी, ज्येष्ठ मंडळी, माझ्या माता भगिनींनो, माझ्या पितांनो आणि माझ्या बंधूंनो आणि माझ्या तरुणांनो, कारण तरुणात रक्त आहे तो सारा बराबर आहे. आपल्याला माहित आहे. अरे बसा ना बाई, बसा ना, तुमच्या आज बोलायचं आहे ना. आता तुम्ही असं उठून जासाल तर कसं होईल? अरे एकवीसशे होऊन राहिले ना, बसा ना पाच मिनिटं. अरे आम्ही काही बोलत नाही जास्त, फक्त पाच मिनिटं बसा. हा सरकार आपल्याला सांगायचं एवढंच आहे, एकोणीसशे चौदा मध्ये रमेश भाऊ निवडून आले आणि त्याने जे विकासाचा झंझावात सुरू केला, अकरा हजार कोटीचे काम आपल्या मतदारसंघामध्ये झालं. एवढे तर भाऊ आमच्या प्रकाश भाऊने बी आणले पैसे, प्रकाश भाऊने पैसे नाही आणले, एवढे पैसे आमच्या रमेश भाऊने आणले. पण काय झालं, रमेश भाऊने काही डमरू वाजवता येत नाही आणि त्यांच्या संग डमरू वाजवणारे लोक, आता आम्ही डमरू वाजवणारे आहोत त्यांच्या मागं. आता पहा, लाख रुपये दिले की आज पहा कुठं आम्ही डमरू जोरजोरानं वाजवतो की नाही. सांगायचं एकच आहे की आपण रमेश भाऊला एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये मतं जास्त मिळाली, पण आपण पडले. काय झालं, मी त्यावेळेस शिवसेनेतच होतो भाऊ. हे आमचे अडसूळ आहेत दोघेही, बाप खासदार केला ना, पोरगा आमदार केला ना, रात्रंदिवस त्यांच्या मागं फिरलो. आणि खासदार झाल्यावर काय झालं की भाऊ गेले बंगल्यावर, भाऊ अंदर आहेत. अरे अंदर आहेत, आम्ही बाहेर आलो भाऊ, आम्हाला कधी पाहिजे म्हणजे पाच वर्षात आम्ही हजामत केली आहे. हा एक काम नाही भाऊ. हा तो तुम्हाला माहित आहे का आपला अभिजित काय नाव होतं, कॅप्टन. आणि बोलले काय म्हणतो बाबा त्याचा बाप हो ना मी, बोले बाबा उद्या तो.
होय, अक्कल आहे का भाऊ याला पहिले? बरं वरून आला तर आला, आम्ही मोठा केला, अबे आमच्यामुळे मोठा झाला ना, आज आम्हाला तारे तुझे बोलून राहिला. ते हे असे लोक आहेत भाऊ. मागच्या वेळेस खासदारकीला उभे होते, त्याचा पोरगा आला म्हणजे ते आपल्याला आता पप्पासाठी फिरायला लागते. अरे मला पप्पाने मागं येऊ दे ना, पाच वर्ष काय केलं पाहू दे ना. भाऊ मी शिवसेनेत असताना त्याच्या प्रचारासाठी फिरलो नाही, कारण मी कार्य करतो. एकोणीसशे नव्वद पासून मी काम करत आहो. मला काम करणारा माणूस पाहिजे आहे. तो प्रकाश बारसेकर असो की रमेश भाऊ बुंदेले असो की नवनीत ताई असो, लोकांचा विकास झाला पाहिजे. आता तर या सरकारमध्ये असं झालं भाऊ, या बाया बायाची तर परवडी झाली. तुम्हाला माहित नाही एस टी अर्धी तिकीट. अरे माणसं घरी आहेत ना बा, बाई काय म्हणते माहित आहे तुम्ही? थांबा आता पहिले पैसे मीच पळत मीच जातो. अरे हा लेकरं घालून राहिला ना घरी, ताईनं तर बाहेर खराब केलं. आता ह्या त्याच्या मागं, आता ताई मागं असल्यावर कसं अटकतात काय बोले. आणि त्याच्यात पंधरा हजार पंधराशे रुपये महिनाही झाला. हा आता ताई म्हणजे एकवीसशे करतो, म्हणजे आपण कसं करायचं आता? पण सरकार काही थांबलं नाही भाऊ. याच्या पोरीने शिक्षणही दिलं. काय झालं, प्रत्येक घरात दोन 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 पुरी आहे. माय काय म्हणते पोरीले, रजे तुम्हाला साहेबाची बक्षीस काय शिका लागते, पोरग एकटंच असते नाऱ्या, ते काही शाळेतही जात नाही. त्या बापाचं काय झालं शाळेत, माय म्हणते जाऊ द्या लावा, त्याचं बरं नाही त्याले. अरे काय बरं नाही, त्या पोरीले पाठवले शाळेत. आणि हे सरकारने ओळखलं म्हणून मुलींना शिक्षण मोफत केलं आहे. त्या मुली शिकल्या पाहिजे, कारण घराची जे धुरा सांभाळली बाई आहे ते आमची माता आहे. हे बाई घराला नवरा कसाही असो त्याला जाग्यावर आणण्याचं काम आमच्या ह्या माता भगिनी करतात. हे दुर्गाचं रूप आहे आणि या दुर्गाच्या रूपामुळेच आपला संसार सगळ्याचा चांगला आहे. सांगायचं एकच आहे रमेश भाऊ, आता तुम्ही म्हणताल का तुम्ही तर भाजपाचे उपजिल्हा अध्यक्ष आहे, मग इकडे तर यायच्या संघ कसे फिरणार रमेश भाऊ? आता काय सांगा भाऊ रमेश भाऊची कथा. आम्ही पाच वर्ष रमेश भाऊ फिरले, प्रत्येक माणसासंग जुळल्या गेले, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचले.
पण त्यांना काय झालं, या वरच्या याच्या नेत्यांनी काय केलं, एकनाथजी शिंदे होते त्या आमच्या अडसूळच्या सोबत, त्यानं जबरदस्ती तिकीट घेतली. आता आम्ही पण पंधरा वर्षापासून रमेश भाऊच्या मागं पाय बसून राहिलो. आता आम्ही काय करायचं, त्याला मारायचे का शिक्के? म्हणून आम्ही रमेश भाऊ निवडले. आता रमेश भाऊ भाऊ पाच वर्ष काहीच नाही केलं ना, एक रुपया नाही होता माणसापाशी. मग म्हटलं आम्ही आम्ही रवी राणाजीच्या पाशी गेलो, त्यांना सांगितलं आम्ही हा भाऊ भाजपचे आणि तुम्ही या पाण्याचे युवा स्वाभिमान, पण आमचं नाव घेऊ बदला म्हणजे रवीजीने सांगितलं तुमच्या बालालाही धक्का लागणार नाही. म्हणून आम्ही रमेश भाऊचा प्रवेश एक टका घेतला, आम्ही भाजपाचं नाव घेऊ. पण काय झालं, आम्ही भाजपाचे तालुका अध्यक्ष वसंतरावजी आणि मी एक, आमचे काही लोक काय झाले तिकडे फिरून राहिले, कुठे त्या आपल्या अभिजितच्या मागं. हा ते वाटलं आपल्यावर कारवाई केली. अबे भाऊ, अरे माणूस आहे तर पद आहे ना, तुम्हाला कोणी विचारत नाही, तुमचं पद कोण घेऊ शकते? म्हणून विनंती करतो, आमचं काय होतं मग आता बोलले नकुल सोचलं नाही, नकुल नकुल नकुलला इतका उशीर झाला की म्हणजे आज दिसला. अरे नकुल राजा तुला कोण हात लावते रे? अरे तू अगोदर आला असता तर आतापर्यंत हा झंझावात झाला असता. आणि मी सगळ्या माझ्या वाढणारा सांगतोय आता, जे कोणी राहिले असतील गेले असतील या भावावर वापसी या, काही होणार नाही, काही तुम्हाला घेणार आहे काही भाजपाचं स्टार प्रचारक. अरे याच्यावर काहीच नाही तर आपल्याला काय? हा? अरे किती किती खराब काम आहे भाऊ. आता आपल्याला सांगा, आता स्टार प्रचारक आपल्या भाजपाचे आणि हे विरोधात काम करून राहिले, याच्यावर कारवाई केली आणि तुमच्या माझ्यावर कशी कारवाई केली लोक? म्हणून मी सर्व भाजपाच्या कार्यकर्त्याला सांगतोय, रस्ता भुलला असाल वेळ गेलेली नाही, पुन्हा परत या आणि आपल्या रमेश भाऊ बुंदेलेंना निवडून आणा, कारण आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला काही इथे गोळ्या करायचा नाही आहे.